सर्व भक्तांचं स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अतिशय सुंदर असं श्री श्री एकशे आठ श्री गुरु सद्गुरू शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांचे भव्य ashirvachan.
मानव जन्म पवित्र आहे, तुम्ही देव आहे. रोज तुम्हाला सांगतो, तुम्ही वेगळं नाही, तुम्ही साक्षात देव आहे. मानव जन्म करून घेतलं का उपयोग आहे. मनुष्य कसा व्हायला माहितीये का? आशामुळे काही करला, काही करलेलं आहे. आईला कळना गेले, आई म्हणून आई कळना गेले, बायको बायको कळना गेले, मुलगा कळना गेले, मुलगी कळना गेले, घर कळना गेले, गाव कळना गेले, देश कळना गेले, काही कळना गेले. पैसा भेटते म्हणजे काही करला. उदगीरला नाही, तुम्ही रागले होऊ नका, तुम्ही रागले होऊ नका. आमच्याकडे इथं कर्नाटक भागला सांगतो, तुमचं चांगलं होतं. तुम्ही पैसा भेटते काही करायचे, पैसा भेटते कोणाला काही बोलायचे. आमचे धर्म, नेम, नीती, स्थान, गुरु, देव, आई, वडील काही नाही त्याच्यामध्ये, फक्त पैसा पाहिजे. असलं मानव धर्म आहे का? एक तुम्हाला सांगतो, रागाला होऊ नका, एक विचार सांगतो तुम्हाला, टाइम नाही, थोडक्यामध्ये सांगतो. फार मोठे मोठे कहाणी राहते, परंतु टाइम आम्हाला फक्त अर्धा तास टाइम राहते इथे बोलायला. कशाला? तुम्हाला भूक लागली. हा, कसं तीन तास बसते तुम्ही, महाराज तुम्ही आराम नाश्ता करून येते, तिथं मी तीन तास बसलो जप करत करत, तुम्ही प्रवचन बसलो कसं करू? एका ठिकाणी असं केलं, मी लोक बसले भरपूर लोक, मला प्रवचन सांगितलं होतं कर्नाटक कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये आमच्या प्रवचन असं तर कमीत कमी दहा हजार आठ हजार लोक राहते. आता लोक बसले, मी प्रवचन केलंय, प्रवचन चालू केलंय, प्रवचन चालू झालं, प्रवचन चालू एक अर्धा तास पाऊण तास झाला, प्रवचन चालू झालं. प्रवचन शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शंकरा परमात्मा आज सगळं सांगत सांगत गेले. असं सांगत परमात्मा ध्यान करत बसले, डोळ्या उघडून बघितले, सगळं उठून गेले, एक माणूस बसले होते. किती वेळा बसते? अर्धा तास, एक तास, दीड तास, दोन तास प्रवचन सांगितले, सगळं उठून गेले. मी डोळ्या उघडून बघतो, एकच माणूस बसले. मी मा म्हणलो, बाबूबाई ते एक तर बसले, सगळं उठून जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही एक तर ऐका आणि अजून एक तास आमचं प्रवचन आहे, अजून तुम्ही एकटा तर ऐका, सगळं उठून जा, जाऊ द्या. ओ महाराज, बाबूबाई उठून थांबते, ओ महाराज मी तुमच्या प्रवचन सांगा ऐकासाठी थांबले नाही, तुमच्या खुर्चीवर टाकलेले जमकाने आमचे आहे, ते घेऊन थांबले.
असा परिस्थिती आम्हाला येऊ द्यायला कोई नाही. मग मी थोडक्यामध्ये संपवून टाकतो, तुम्हाला सांगतो. मनुष्य आशामुळे काही करला, कसं बी करला. एका बहीण होता, एक भाऊ होता. लक्ष शांत बसून ऐका. एक बहीण एक भाऊ होता, आई होता, वडील वारले होते. बहीणला बाजू गावाला असा कमल नगरला दिले. दिल्यानंतर फार दिवस त्याला बोलून घेतले नाही. असा दिवस निघाले, इकडे भाऊची लग्न झालं, बहीणची लग्न झालं. असा संसार करत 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 एक वर्ष दोन वर्ष गेले. तिसऱ्या वर्षी आले. आले नंतर पंचमी, नागरपंचमी आले का? नागरपंचमी माहिती आहे ना तुम्हाला? तेवढ्याला सगळ्या बहीणला बोलून घेतले. आई काय म्हणले, बेळा तुमच्या बहीणला एक दिवशी बोलून घेतले नाही, कमीत कमी एक दोन दोन वर्ष झाला, तिसरा वर्ष चालू आहे, जाऊन बोलून घेऊया. म्हणलं ठीक आहे, जातो जातो म्हणून आठ दिवस पासून पहिले चालू केले. माई आईच्या मुलीकडे त्यांच्या प्रेम राहते, घेऊन येतो घेऊन येतो, उशीर त्याने टाइम काढला. ते टाइम करताना करताना काय झाला, ते बहीण तिकडे दोन वर्ष मला भावाला आले नाही, या वर्षी तर मला बोलते का नाही, बहीण इच्छा राहते का नाही, माईकडे जायचे, माईला अजून आमच्या मैत्रीण लोक ते भेटून यायचे, सगळ्याला बोलायचे, असं इच्छा राहते. त्यांनी रोज वर जायचे, म्हणजे भाऊ बोलायला येते का येते का म्हणून वाट बघायची. अजून दोन दिवस राहिले. आई त्यांच्या मुलाच्या मागा पडून पडून पाठवून दिले एक बैलगाडी. बैलगाडी माहिती का? आता कार झाला, आता सगळं वाहन झालं, पहिला असं नव्हतं असं. बैलगाडीमध्ये बोलून घेऊ, बैलगाडीमध्ये वर ऊन लागते म्हणून एक छत घालून खादी गादी घाले, एक उशी ठेवून बैलला बोलासाठी भाऊ निघाले. कुठे निघाले? बैलकडे निघाले. पाट्टे लोक निघाले, जाऊन पोहोचायला रात्री झाला. भाऊ आल्यानंतर बैलला एवढा आनंद वाटले, खरं तुला परमात्मा आल्यासारखं वाटले. आमच्या भाऊ आले बोलायला, भाऊ आले म्हणून त्याला प्रेम प्रेममध्ये घेऊन गेले. रात्री जेवण दिले, आनंद झोपले. पाट्टे लोक उठाबाई, लोक जायचे, उशीर फार टाइम लागते गाडी जायला, दूर जाते, लोक उठा म्हणून बहीणला सांगितले. ते बहीणला पापा माईकडे जायचे म्हणून रातभर झोपत घेतली.
बहीण लोकांना मायक जायचं फार प्रेम राहतो, फार आनंद राहतो. तयार करत रातभर सगळं तयार करतोय. पाट्टे लोक उठले, आंघोळ केले, आंघोळ झाला पाच वाजता सगळं तयार झालं. त्याने भाऊला उठले, भाऊ आंघोळ केले, त्यांनी सुद्धा नवीन साडी टाकले. सहा वाजले, नवरा उठून आले, निघाले. मी नवऱ्याच्या पाया पडले, मी निघाले. भाऊ बोलत आले, माहेरला निघाले, ठीक आहे जाऊन या. भाऊ ते नवरा मुलीला बोलले, बायकोला बोलले, बरे एवढ्या मोठ्या सावकारच्या बायको आहे तू, सावकारच्या मुलगी आहे, एवढे खाली गळा जाते का, घरामध्ये किती सोने आहे, घालून जावे. म्हणून बायकोला स्वतः घरामध्ये जाऊन तिजोरी काढून तिजोरीमध्ये किती सोने आहे सगळं बायकोच्या गळ्यामध्ये टाकले. कमीत कमी एक किलो सारखा सोन्या हातात बांगडी, नथ, कानात, म्हणजे गळ्यात सगळं घालून बायकोला बघा किती छान दिसते, साक्षात लक्ष्मी सारखा दिसते तो, बघा किती आनंद दिसते बघा. म्हणून बायकोला वर्णन केले. नवऱ्याच्या पाया पडले, भाऊ जाऊन गाडीमध्ये तयार करून गाडीमध्ये बसले, त्यांनी सुद्धा जाऊन बहीण गाडीमध्ये बसले. गाडीमध्ये बसल्यानंतर गाडी हळू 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 निघाले, गाव सोडून बाहेर आले. भाऊ मागाच्या कानी सांगत सांगत बहिणीला सांगत सांगत पुढे बघून गाडी मारत मारत आले. थोडा उशीर झाल्यानंतर रात्रभर झोप नाही, बहिणीला झोप लागले गाडीमध्ये बसले ठिकाणी उशिरा डोक्या लावून बहिणीला झोप लागले. झोप लागल्यानंतर भाऊ बोलवले बोलवले, हू म्हणा शब्द बंद झाले. बहीण कावर हू म्हणा गेले नंतर वाट बघते, बहीणच्या अंगावर असले साडी असे खाली पडले, गळ्यात असले सोन्या भाऊला दिसले. घाबरून पडले, हा आमच्या बहीणकडे एवढा सोन्या आहे, किलोभर सोने आहे. त्यांच्या कडू मन काय विचार करते, एवढा किलोभर सोन्या आमच्या तर मी किती सावकार होत, काय करू मनाचा विचार करून विचार करत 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 पुढे गेले, डोक्या खराब झाला. सोन्या बघून आशामुळे डोक्या खराब होऊन गेले. गावाला जायचा रस्ता सोडले, दुसरा रस्त्याला गाडी निघाले. बारा एक वाजले, बहीण उठले, बहू मला फार ताण लागले, थोडं पाणी पाहिजे म्हणले. हो बाई थोडं आणता म्हणून तरी पाणी आणतो म्हणून गेले, पाणी आणले, पाणी आणले नाही तसंच वापस आले, पाणी भेटना गेले. म्हणले ठीक आहे बहीण खाली उतरा, तुला पाणी आणता म्हणले. खाली आणता आणता काय केले माहितीये का, बहीण लगेच पकडले, एक झाडला बहिणा बांधून टाकले.
भाऊ मला कडे मारला, गप बसा, शांत बसा, तुला मारून टाकणार आहे मी, तुझ्याकडे सोन्या पुरा मी करून घेणार. भाऊ तुला पाहिजे तर सर्व सोन्या घ्या, मला मारून टाकू नका. आमच्यावर आमच्या नवराच्या फार प्रेम आहे, फार प्रेम आहे, मी नवऱ्याला सोडून राहत नाही, मी सोन्या पुरा तुला देऊन टाकतो, सोन्या घेऊन जावा. मला तर भाऊ तुमच्या भाऊ आहे तू, आमच्या मागं पडले भाऊ आहे, मला मारू नका मारू नका म्हणून रडते रडते किती रडलं तर ऐकना, कसा मारू कसा मारू म्हणून विचार करत करत एक खाली एक दगड पडले होतं, मोठा दगड. हे दगड घेऊन माईच्या बाईच्या बहीणच्या डोक्यावर घालासाठी काय करते माहितीये का? ते दगड आणायला जाते, ते लुंगी वर बांधून दगड उचलला जाते, दगड उचलून त्यांच्या मांडीवर घेते, उचलून जायलापेक्षा त्यांच्या डोक खाली दगडच्या खाली बसलेले साप त्यांच्या पायाला चावते. दगडच्या खाली बसले साप होत, ते साप त्या पायाला लागले, तिथं खाली पडले. बहीण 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 म्हणते, बहीणा दिसले साप दिसले, सगळं दिसले. काय करू भाऊ, मला रस्सी काढा, मी तुला औषध देतो, तुला बचून देतो. भैया भैया बघा म्हणजे रस्सी काढा, रस्सी रडते ते. ते तसं तसं पोट असं जरा जरा जाऊन बहीणला बांधल्या रस्सी तिने उचते, उचलल्यानंतर लगेच पळत जाऊन एक औषध आणून भाऊला टाकते. भाऊ अजून जिवंत होते, भाऊ जिवंत होते. सांबजय नमः पार्वती शिव हर harharmahadev. सांगायचं तात्पर्य तुम्हाला सांगतो, आशा काय काय करायला लावते विचार करा. त्यांच्या स्वतः बहीणला मारायला जाते म्हणजे सोन्या किती खराब आहे, पैसा किती खराब आहे, किती डोक्या खराब लावते विचार करा. त्यांच्या बोलू नका, शांत बसा. सोन्या फार खराब आहे, पैसा फार खराब, होन्न हेण्णो मन्नो आहे ना, ही तीन फार खराब वस्तू आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे मोह ठेवू नका, आशा करू नका, डोक्या खराब करून घेऊ नका. आमच्या संघ ही होन्नो हेण्णो मन्नो आमच्या संघ येणारा वस्तू नाही. गुरु दिले तर लिंग मात्र आमच्या संघ येणार आहे, दुसरं काही आमच्या संघ येणार नाही. गुरु दिले आशीर्वाद, तुम्ही केलेले पुण्याच्या फळ, तुम्ही बांधलेले इष्टलिंग, तुम्ही केलेले इष्टलिंग पूजाच्या फळ, तुमच्या मागे येणार आहे, दुसरा काही तुमच्या मागे येऊ शकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांना चांगलं काम करा, रोज पूजा करा, पुण्याचे काम करा, असलं तर दान धर्म करा, बोले तर चांगलं बोला, जाय तर चांगलं राहा, दुसऱ्याला खराब करू. ते काय आले पहिल्या घरामध्ये गेले, कशामुळं? परमिशन काढायला. कुठे परमिशन काढायचे बाबू? हा, घरामध्ये परमिशन काढायला लागतं का नाही? बायको म्हणजे देव आहे, नवरा म्हणजे देव आहे. सती पतीगळ भक्ती हितवादी परुषंते, दोघा मिळून भक्ती करते ना, परमात्मा फार खुशी होणार, परमात्मा खुशी होणार. एक वेळ काय झालं माहितीये का, एक मुलगी नवीन लग्न झालं, मुलीला बोलायला मुलगा गेले, सुनताबाई मुलीला बोलायला मुलगा गेले, लग्न करून गेले, मुलगा बोलायला गेले, नवीन बोलायला येते ना, गेले पाठवून द्यायला सर्व गावचे लोक, गल्लीचे लोक जाते ना, माई बाप बहीण सगळं रडू लागले, सगळं रडू लागले, गल्लीचे लोक रडू लागले, सगळं रडू लागले. एक असा आमच्या झुंगा स्वामी सारखा एक पोरगा आले, ते नवऱ्याला काय विचार करते, ते सगळं रडू लागले, तू का गप्प बस म्हणून. त्यांनी काय म्हणते, आता आम्हाला सोडून गेले निघाले म्हणून तरी रडू लागले, आता घरी गेल्यानंतर रडायचे म्हणून मी आता विश्रांती घेऊन आले म्हणून. असा संसार नको, असा संसार नको. दोघांच्या एकत्र भावातून जीवन केले तर संसार आहे. एकत्र भाव पाहिजे, एकत्र विचार पाहिजे, ते संसार म्हणते. असा संसार करायसाठी अवघी स्वामीचा आशीर्वाद, जगद्गुरु पंचाचार्य बसवादी परमात्मा आशीर्वाद तुम्हाला पाहिजे. असला आशीर्वादासाठी सर्व जप करणार, पारायण करणार, स्नान करणार, धर्म करणार, लोकाला हमेशा अवघी स्वामी सुख ठेवणार आहे. एवढा सर्व दान केले, अन्नदान केले भाविक भक्तांना सद्गुरु अवघी स्वामींच्या कृपा आशीर्वाद जप केले तुमको तुम्हाला सुद्धा सर्वांच्या सद्गुरूची कृपा सांगू. आज विशेष तुम्हाला आता उद्या एक दिवशी आहे, परवा दिवशी चौदा तारीख आणि पंधरा तारीख काय करू महाराज, तुमच्या चौदा तारीख आमच्या सण आले, कसं करू? तुम्हाला सांगतो, या वर्षी किती पुण्याचा तुमचा काळ आले. चौदा तारीख संक्रमण सण घरी करायचे नाही, हावगी स्वामी मठामध्ये करायचे सर्वांना. किती भाग्य आहे बघा तुमच्या, कोणी घरी जायचे गरजच नाही, सगळं बहीण भाऊ गावच्या सर्व मोठा थोर गुरु सगळे इथं भेटणार. अजून काय तुम्हाला. हा नाही हो, मी घरामध्ये बसून एक किलो किलो कुसळ खा, रात्री बसून खावा तुम्हाला. दिवसभर सर्वांना शोभायात्रामध्ये संक्रमणाचे शोभायात्रा इतका भाग्य कोणा भेटला नाही. संक्रमणामध्ये सहा महिना सहा महिना सूर्य बदली करणार, असा तुमचे नक्षत्र सुद्धा बदली होणार. त्याच्यामुळे चौदा तारीख घरी बसण्यापेक्षा दिवसभर मठामध्ये शोभायात्रामध्ये मठामध्ये बसून तुम्ही सर्वांना यात्रा करायचे, हे महत्वाचे आहे. हे कोणी विसरू नका. तुम्हाला सांगू विशेष म्हणजे आता चार महिन्याखाली प्रदोष आले होतं, शिवरात्री प्रदोष सोमवार, असं आता पुढच्या सत्तावीस जानेवारी तारीखला सुद्धा आलेली आहे. कोण राहिले तर आता पहिले केलेली आहे, आता कोण राहिले तर नाव नोंदणी करा. ते सुद्धा कार्यक्रम मठामध्ये सत्तावीस तारीख आहे, सोमवार प्रदोष शिवरात्री कार्यक्रम. कोण तर सोडणार असलं तर तुमच्या करायचं असलं तर आता पुढच्या सत्तावीस तारीखला आलेली आहे. कोण राहिले तर तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा भाग घ्यावा म्हणून तुम्हाला सूचना सांगू.